गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देहो महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मयं श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत श्रीसूक्त. श्रीसूक्त हे कसं वाचायचं, श्रीसूक्त म्हणजे काय, श्रीसूक्त वाचण्यामागं काय कारण आहे, का महत्त्वाचं आहे श्रीसूक्त वाचणं, तुमच्या मनोकामना पूर्ण करणारं हे स्तोत्र, माता महालक्ष्मीची स्तुती दाखवणारं हे स्तोत्र का एवढं वाचणं महत्त्वाचं आहे, रोज आपल्या घरामध्ये ही सेवा का झाली पाहिजे, श्रीसूक्त म्हणजे काय, त्याचा प्रत्येक ओवीचा काय अर्थ आहे, अगदी या सगळ्याच गोष्टींची मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा, जेणेकरून तुम्हाला श्रीसूक्ताबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. ओम श्री महाकाली महासरस्वती महालक्ष्मी राजराजेश्वरी आई साहेब उदेस्तु उदेस्तु उदेस्तु. श्रीसूक्त. श्रीसूक्त म्हणजे साक्षात माता महालक्ष्मीची केलेली स्तुती. आता शक्तीशिवाय शिवाला महत्त्व नाही. शक्ती हे मातृतत्व आहे. खऱ्या अर्थाने शक्ती ही जननी आहे, त्यालाच जन्मदात्री म्हणतात. आता श्रीसूक्ताचा विग्रह केला तर श्री आणि सूक्त असे दोन शब्द आहेत. श्रीसूक्तात श्री म्हणजे केवळ अर्थलक्ष्मी, धनसंपत्ती, पैसा असाच भाव आपण ठेवत असतो, तर असं नाहीये. श्री म्हणजे महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, तीच त्रिगुणात्मिका जगदं जगदंबा, तीच रेणुका, तीच तुळजाभवानी आणि तीच परमेश्वराची आद्यशक्ती. आणि सूक्त म्हणजे त्यांची स्तुती. त्या आदिमाया शक्तीची स्तुती म्हणजेच श्रीसूक्त अतिशय महत्त्वाचं आहे. ऋग्वेदात एकूण दहा मंडले आणि एक हजार बत्तीस सूक्ते आहेत. याशिवाय काही जादा सूक्ते म्हणजेच पुरवणी सूक्ते देखील आहेत. शास्त्रात त्यांना खिल सूक्ते असं म्हणतात. ऋग्वेदातील पाचव्या मंडलात एकूण सत्याऐंशी सूक्ते आहेत. याच मंडलात अत्यंत लोकप्रिय असे विशेष खिलसूक्त म्हणजेच जादा सूक्त किंवा पुरवणी सूक्त आहे आणि त्याचंच नाव आहे श्रीसूक्त. श्री म्हणजे अंतरंगाचे सौंदर्य, ते जाणीवपूर्वक धारण करता येणं फार गरजेचं आहे. श्रीची दोन रूपे आहेत, कोणती? पराशक्ती आणि अपराशक्ती. आता अपरा ही प्रकट शक्ती आहे, तिलाच बहिरंग शक्ती असं म्हणतात. श्रीसुक्तम पण पराशक्ती आहे, ती अंतरंग शक्ती आहे. तिचे जागरण म्हणजे श्री जागर होय. म्हणूनच श्रीमान श्रीमती लिहिण्याची पद्धत असते. म्हणजेच अंतरंगाचे सौंदर्य असणारा किंवा असणारी. आद्य शंकराचार्याने सौंदर्य लहरीमध्ये श्रीची दशरूपे सांगितली आहेत. आता श्रीसुक्तम म्हणजे महाकाली, तारा, षोडशी, भुवनेश्वरी, छिन्नमस्ता, भैरवी, धुमावती, वल्गामुखी, मातंगी, कमला ही त्यांची दहा रूपे म्हणजेच दशरूपे आहेत.
तर बघा, आता आपल्या सप्तशतीमध्ये तिची नऊ रूपे सांगितली आहेत. तुम्हाला सगळेजण सप्तशती वाचतच असेल तर त्यात तुम्हाला कळेलच असेल. बघा, शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांड, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री ही ती रूपे सर्वज्ञात आहे. हीच रूपे सांगितलेली आहेत आपल्या दुर्गा सप्तशतीमध्ये. आता देवी भागवतामध्ये तिची लक्ष्मी स्वरूपात म्हणजेच आठ रूपे वीर, गजांत, संतान, विजय, धान्य आदी, ऐश्वर्य आणि धनलक्ष्मी अशी रूपे सांगितली आहेत. आता महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती ही प्रधान तीन रूपे सांगितलेली आहेत. आता आपण काय समजतो की श्री म्हणजे केवळ पैसा आणि तोही पैसा गोळा करणे, म्हणजे लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच असतो का? तर नाही, लक्ष्मी म्हणजे आपलं आरोग्य, आपलं समाधान, आपल्या घरातली शांतता, आपल्या घरात प्रत्येक व्यक्तीमध्ये असणारा समजदारीपणा, घरातल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये फॅमिलीमध्ये असणारं ऐक्य आणि हे सगळं आलेल्या प्रत्येक संकटाला सामोरं जाण्याची जी हिंमत, जे बळ आपल्याला मिळते ती म्हणजे माता महालक्ष्मीची कृपाच होय. परंतु आजकाल आपला समज आहे की लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा गोळा करणे, पैसा कमवणे आणि घरात पैसा कसा टिकवून राहील यासाठी धडपड करणे. पण जेव्हा आपण खरंच श्रीसूक्त वाचायला लागतो तेव्हा आपलं मन हे ऑटोमॅटिक <clears throat> उदार मोठं व्हायला लागतं. म्हणजे ज्या ठिकाणी आपण म्हणतो की इथे अ, इथे खर्च न करता आपण पैसे वाचवायचं बघतो, तर नाही, आपल्याला कळायला लागतं की आपण पैसा खर्च करणे कुठे योग्य आहे, कुठं अयोग्य आहे याची आपल्याला ॲटोमॅटिक अनुभूती येत असते. <clears throat> आता प्रत्येकाला वाटतं की मी रोज श्रीसूक्त म्हणते पण मला काही अनुभव आलेला नाही आहे किंवा मला त्यातलं काही समजत नाही. तर बघा, असं नाही आहे. जे कोणी श्रीसूक्त वाचतं त्याची एक योग्य विशिष्ट पद्धत आहे. त्या पद्धतीनेच कोणतीही गोष्ट, कोणतीही सेवा केली तर त्याची नक्कीच प्रचिती येते, नक्कीच त्याचा अनुभव येत असतो. तर बघा, आता श्रीसूक्त पठण कर जे कोणी करतं त्याला त्याचं फळ तर नक्की मिळतंच, पण आता पठण कसं करायचं? तर बघा, श्रीसुक्तम गद्यात असले तरी ते पद्यात वाचणं खूप महत्त्वाचं आहे. मग तुमच्या लक्षात येईल की त्याचा काय परिणाम होत असतो म्हणून. तर श्रीसुक्ताची देवता आहे जातवेद नावाची अग्नी. याचा उल्लेख श्रीसुक्तामध्ये चार वेळा आहे. आता जातवेद अग्नी हा यज्ञाग्नी म्हणजेच यज्ञस्थळी प्रकट होणारा अग्नी आहे. आता श्रीसुक्तम ऋग्वेदात जवळजवळ दोनशेच्या वर अग्नीची सुक्ते आहेत. हा जातवेद अग्नी श्री आणि मनुष्य यांना जोडणारा एक सेतू आहे. एका अर्थाने श्रीचे स्वीय सहाय्यकच आहे.
याच्याशिवाय श्रीपर्यंत जाणे म्हणजे कठीणच. आता श्रीसूक्त स्पष्ट सांगत असते की जात वेदो आवह, याचा अर्थ काय आहे की श्री महालक्ष्मीची चार पुत्र आहेत. ते चार पुत्र कोण? तर आनंद, कर्दम, श्रीद, चिकलित या चार पुत्रांसाठी श्रीसुक्तात वारंवार प्रार्थना केलेली आहे. तुम्ही श्री पुत्र आहात, तुम्ही आमच्या घरात या. लेकराच्या मागं आईही जाते, नवऱ्याच्या मागं पत्नीही जातेच. तर बघा, म्हणून श्रीसूक्त असं <clears throat> श्रीसुक्तामध्ये सांगितलं आहे, कर्दमेन प्रजाभूता किंवा चिकलित वसमे गृहे. याचा अर्थ असा आहे की आनंद म्हणजे परमानंद, कर्दम म्हणजे कमळ, श्रीद म्हणजे साक्षात कुबेर आणि चिकलित म्हणजे टवटवीत ताजा तवाना. म्हणजे श्रीसुक्तम हे सारे घरात असेल तर आरोग्यलक्ष्मी, धनलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ज्ञानलक्ष्मी आपोआपच आपल्या घरात येत असते. तिथे भाग्याची काही गरज नाही. म्हणतो ना आपण, नशिबात असेल तर येईल, नाही. काही गोष्टी आपल्याला नशिबाच्या पुढे जाऊन देखील मिळतात, पण त्यासाठी आपल्याला थोडीफार मेहनत, प्रार्थना, सेवा, आशीर्वाद या सगळ्यांची देखील, चांगल्या कर्माची देखील जोड असायलाच हवी. त्यामुळे नशिबाच्या पलीकडचं देखील आपण नक्कीच प्राप्त करू शकतो. आता श्रीसुक्तात देवसखा कुबेर भगवंताला देखील प्रार्थना केलेली आहे, तुम्हीही माझ्या घरात आणि तेही कीर्ती चिंतामणीसह या. उपेतु माम देवसखः ही ऋचा सांगत असते की कुबेराची दखल घेणे म्हणजेच कुबेर आपल्या घरात निवासी बोलावणे होय. श्रीसुक्तात श्रीफळ म्हणजे बेलफळ, आपण श्रीफळ म्हणजे नारळ समजतो. तर बघा, पण शास्त्रामध्ये श्रीफळ श्रीफळला म्हणतात बिल्वफळ. श्रीसुक्तम त्या फळाला आपण विसरतो. श्रीसुक्त सुरू करण्यापूर्वी आपण सगळ्यात पहिले आपल्या कलशाची किंवा श्रीफळाची किंवा बिल्वफळाची म्हणजेच श्रीफळाची पूजा केली पाहिजे. हे फळ श्रीच्या तपश्चर्येतूनच उत्पन्न झालेले आहे. श्रीफळ कायम आपल्या घरातच असायला पाहिजे. म्हणजे तुम्ही कलश स्वरूपात ठेवा किंवा तुम्ही फक्त देवीसमोर ठेवा, पण श्रीफळ हे आपल्या घरात कायमस्वरूपी असलंच पाहिजे. आणि ते दर पौर्णिमेला तुम्ही चेंज करू शकता किंवा मंगळवारी शुक्रवारी तुम्ही हे नक्कीच चेंज करू शकता. आता बघा, सर्वात महत्त्वाचे म्हणजे लक्ष्मीची मोठी बहीण ज्येष्ठाम अलक्ष्मी असे जिचे वर्णन श्रीसुक्तामध्ये आहे, ती आपल्या घरात अवदसा आणि अवकळा आणत असते. श्रीसुक्तम तिच्याबाबत दखल पात्रता स्वीकारली आहे, म्हणजेच तिची दखल घेणे आवश्यक आहे. तिला बाहेर काढण्यासाठी तिला प्रथम वंदन करायला हवे. अभूतिम असमृद्धिश्च सर्वा निर्णुदमे गृहात, येथे अवदसा आणि अवकळा घरातून घालवावे असा उल्लेख आहे. याशिवाय क्षुप्तिपासा म्हणजे तहान आणि भूक यांच्या भस्म्यावृत्तीचा नाश ही अलक्ष्मी घरातून घालवली तर होतो.
श्रीसुक्तम यामुळे अलक्ष्मीला सन्मानपूर्वक घरातून घालवणे आवश्यक असते. या सर्वांची दखल घेतल्यानंतर मग त्या श्रीची आर्त प्रार्थना होत असते. आपण या सर्वांना ओलांडून अर्थात दुर्लक्ष करून पुढे जातो आणि मग आपली साधना फलित होत नाही आणि मग अविश्वासाची मळब मनात सुरू होऊन जाते. श्रीसूक्त आराधना क्रमवार आणि योग्य पद्धतीने जर केली तर श्रीसूक्ताने ऐश्वर प्राप्ती होते किंवा ऐश्वर्यविषयक विवेक आपल्या मनात उत्पन्न होऊ लागतात. ऐश्वर्य म्हणजे समजा मला नेहमीच स्वतःसाठी चार चाकी वाहनाने जाण्याची इच्छा आहे, ती पूर्ण होणे म्हणजे ती गाडी माझ्या मालकीची असणे असं आहे का? तर नाही. ही झाली ऐश्वर्य प्राप्ती आणि ऐश्वर्यविषयक विवेक, म्हणजेच परिवहन मंडळाच्या बसने देखील मला तोच आनंद येणे. तर बघा, दोन्हीतही सुख आहे, पण श्रीसूक्त पठणाने आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात हे मात्र तितकंच खरं आहे. तर आता हे श्रीसुक्तम तुम्हाला दररोज म्हणायचं आहे, दररोज. मी तर माझ्या घरात हे श्रीसुक्तम रोज घेते, पण मी सांगेल जर तुम्हाला दररोज शक्य नसेल तर तुम्ही मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी, पौर्णिमा आणि अमावस्ये आणि नवरात्रीच्या नऊही दिवस तुम्ही श्रीसुक्तमचा पाठ करा. सोळा वेळेस श्रीसुक्तम घ्या, सोळा वेळेस श्री श्रीसुक्तम म्हणून तुम्ही कुमकुमार्चन करा. महालक्ष्मीची अतिशय प्रभावी अशी सेवा म्हणजे कुमकुमार्चन. अतिशय प्रभावी म्हणजे श्रीसुक्तम म्हणत म्हणत किंवा नवार्णव मंत्र म्हणत म्हणत जर तुम्ही कुमकुमार्चन केलं तर तुमची इच्छाही शंभर टक्के पूर्ण होणारच. तर बघा, असं आहे श्रीसुक्तमचं महत्त्व. म्हणून रोज सायंकाळी देवापुढे माता लक्ष्मीजवळ आपल्याला गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि श्रीसुक्तम आपल्या घरात पठण करायचं आहे. त्याने आपल्या घरातली सगळी नकारात्मकता निघून जाते, वाईट नजर बाधा सगळं काही निघून जाते. आपलं घर हे पवित्र होतं. घरामध्ये बघा सात्विक लहरीचा प्रवेश होतो आणि त्यानंतर आपलं घर अगदी प्रसन्न वाटायला लागतं, पवित्रता निर्माण होते आणि आपले आपलं मन देखील हे अतिशय प्रसन्न होऊ लागतं. तर बघा, आवडला असेल व्हिडिओ तर नक्की जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आज मंगळवार आहे, आजपासूनच सगळेजण ही सेवा सुरू करायला सुरुवात करतील. आणि फक्त पाच मिनिटाची सेवा आहे, जे कोणी नवीन करायला लागेल त्याला समजा सात मिनटं लागेल, पण ज्याला एकदाची माहिती झाली आहे, ज्याला तोंडपाठ झालं आहे त्याला फक्त हे पाच मिनिटाचं श्रीसुक्तम आहे, ते तुम्ही नक्कीच म्हणायला सुरुवात करा. चला मग भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीपर्यंत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.